जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये मित्रांनो बऱ्याच चांगल्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. 27 नोव्हेंबरला, काही ठिकाणी 28 नोव्हेंबरला चांगल्या स्वरूपाचा असा पाऊस झाला आणि यामुळं कापूस वेचणीचा हंगाम असताना अनेक शेतकऱ्यांनी कापूस पिकाचा क्लेम दाखल केलेला आहे. परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांचा क्लेम हा नामंजूर करण्यात आलेला आहे. याचं जे मुख्य कारण आहे तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी दाखल केल्या होत्या त्या नामंजूर करण्यात आलेल्या आणि विमा कंपन्याकडून मात्र नियमावर बोट ठेवण्यात आलं आहे आणि यामुळं लाखावर असे शेतकरी जे आहेत की ते अडचणीमध्ये आलेले आहेत मित्रांनो. आणि याच्यामध्ये जे कारण आहे तर चुकीचा पर्याय निवडल्याचे कारण देत विमा कंपन्यांनी अनेक तक्रारी ह्या नामंजूर करण्यात आलेल्या आहेत. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, पुढं शेअर करायला पण विसरू नका. जेणेकरून मित्रांनो, जर समजा आपण जर ऑनलाईन तक्रार दाखल करायला तर यामध्ये कोणता पर्याय निवडायचा किंवा वेगवेगळे कारणं जे आहेत तर आपण सविस्तर माहिती आजच्या या महा अपडेटमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आता कापसाचं जे बऱ्याच शेतकऱ्यांनी कापूस या पिकाचा ऑनलाईन तक्रार दाखल केलेला आहे आणि काही भागामध्ये कापसाचे पंचनामे झालेले असतील, परंतु ज्या भागामध्ये पंचनामे झालेले आहेत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी म्हणजे पंचनामे न झालेले आहेत अशांसाठी हे आजचं अपडेट आहे. यामध्ये मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मान्सून तर पाऊस झाल्याने कापूस पिकासह इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले होते आणि अनेक शेतकऱ्यांनी याच्या तक्रारी दाखल केलेल्या होत्या. तर हे जे कारण आहे मित्रांनो, यामध्ये काही शेतकऱ्याकडून चुकीने पोस्ट हार्वेस्टिंग असा पर्याय निवडला गेला होता. एखादे पीक समजा मित्रांनो, पीक काढणीनंतर वाळवत असताना झालेले नुकसान या पर्यायात याचा समाविष्ट केला जातो. मात्र कापूस पिकाला वेचणी करून वाळवण्याची आवश्यकता नसते, त्यामुळं हा पर्याय निवडल्याने कंपन्यांनी पूर्वसूचना नाकारलेल्या आहेत आणि अनेकांना संदेश पाठवले असून परिणामी कापूस उत्पादक जे शेतकरी आहेत यामुळं यांचे नुकसान झालेले आहे आणि या कारणामुळं मित्रांनो शेतकऱ्यांच्या तक्रारी हा या नामंजूर करण्यात आल्या आहेत. तर ऑनलाईन तक्रार करत असताना जर एखाद्या मित्रांनो शेतकऱ्याकडून चुकीची माहिती भरल्या गेली असेल तर विमा कंपनीने सुद्धा 24 तासाच्या आत त्या शेतकऱ्याला संदेश देत माहिती कळवणे गरजेचं आहे. कारण नुकसान झाल्यापासून 72 तासाची मुदत शेतकरी बांधवांना दिली जाते आणि शेतकऱ्यांना जशी मुदतीचं बंधन असतं मित्रांनो, तसं जे काही शेतकरी आहेत यांनासुद्धा तुम्ही जर तक्रार जर नामंजूर होत असेल तर त्यालासुद्धा कारण देण्याचं बंधन असायला हवं. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या अपडेटमध्ये आता जाणून घेऊया.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, चुकीचा पर्याय निवडल्याचे कारण देत विमा तक्रारी नामंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि पीक विमा कंपन्याकडून नियमावर बोट ठेवण्यात आलेले आहे आणि यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत. तर मित्रांनो, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मान्सून पाऊस झाल्याने इतर पिकासह कपाशी अतोनात नुकसान झाले होते. कृषी खात्याने या नुकसानीची आकडेवारी शासनाला कळवली, तर दुसरीकडे शेतकऱ्यांनी विमा कंपनीला पूर्वसूचना देत नुकसानाबाबत कळवले होते. मात्र ही सूचना देताना कापणी पश्चात असा पर्याय निवडल्याने विमा कंपनीने नियमावर बोट ठेवत अनेक शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना नामंजूर केल्या. त्यामुळे आता महिना लोटला तरी विमा कंपनीचे प्रतिनिधी सर्वेक्षणासाठी असंख्य शेतकऱ्यांच्या बांधावर अद्यापही पोहोचलेले नाहीत. ऑनलाईन तक्रार करताना जर शेतकऱ्याकडून चुकीची माहिती भरल्या गेली असेल तर पीक विमा कंपनीने 24 तासाच्या आत त्या शेतकऱ्याला संदेश देत कळवणे गरजेचे आहे. नुकसान झाल्यानंतर 72 तासाची मुदत दिली आहे. पीक विमा कंपनीला सुद्धा वेळेचे बंधन असायला हवे. आज आम्हाला कपाशी काढून उन्हाळी मूग आणि भुईमूग लावायचा आहे, मी ते पीक काढू शकत नाही. शासनाने व कृषी विभागाने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचे शेतकरी विनोद भोयर यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, तर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पावसाला सुरुवात झाली होती. यावेळी वादळी वारा, जोराचा पाऊस झाल्याने शेतामध्ये उभे असलेले कपाशीचे पीक नुकसानग्रस्त झाले होते. प्रामुख्याने त्या काळात वेचणीचा हंगाम जोरावर सुरू होता. हजारो क्विंटल कापूस या पावसात 3 दिवस झालेल्या पावसात भिजला. काही ठिकाणी कापसाच्या बोंडातून कोंबही निघले. हा कापूस पिवळसर झाला व या आपत्तीबाबत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी तात्काळ विमा कंपन्यांना पूर्वसूचना दिल्या आहेत की ही सूचना देताना काही शेतकऱ्याकडून चुकीने पोस्ट हार्वेस्टिंग असा पर्याय निवडला गेला होता. एखादे पीक काढणीनंतर वाळवत असताना झालेले नुकसान या पर्यायात समाविष्ट आहे. मात्र कापूस पिकाला वेचणी करून वाळवण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे हा पर्याय निवडलेल्यांनी कंपन्यांना पूर्वसूचना नामंजुरीचे संदेश पाठवले. परिणाम कापूस उत्पादक शेतकरी धास्तावले आहेत. या घटनेने महिना लोटला तरी विमा कंपन्यांकडून याचे अद्यापही सर्वेक्षण करण्यासाठी मुहूर्त सापडलेला नाही आहे. तर या कारणामुळे मित्रांनो अनेक पूर्वसूचना ज्या दिलेल्या आहेत त्या नामंजूर करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.